मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी relax and feel full body massage आहे.
होय दादा.
शंभर रुपयामध्ये मसाज आहे बघा या ठिकाणी. तू करतोय का?
मला मला करायची बा.
अच्छा, राहुल आता या ठिकाणी बसतोय. बघूया आता त्याला जर चांगलं फील झालं तर मी पण या ठिकाणी मसाज करायला बसणार आहे. पाठीमागं हे बघा, साधना मिसळची मिसळ खायला किती लोक बसले बघा. जबरदस्त गर्दी आहे आज. माऊली कुठे गेला? हे बघा, माऊली आणि तनू इकडे. हे बघा, राहुल बसला या ठिकाणी. त्याचे हात पॅक केले दोन्ही ठिकाणी. कसं वाटतंय?
अजून का चालूच नाही झालं ते.
नाही, हे काही पाय वर होऊ राहिले.
बॉडी स्कॅन होते पहिले, बॉडी बॉडी स्कॅन होते नंतर मग
अच्छा, पहिले बॉडी स्कॅन होते, त्याच्यानंतर मग आता बघू काय होतं.
बॉडी का बरं स्कॅन होते दादा?
रोलिंग सेट होतात ना पूर्ण ठिकाणी. बॉडी प्रमाणे रोलिंग सेट होतात, रोलिंग.
हा, अच्छा अच्छा.
बॉडी
आता फक्त पाठीची चालू आहे ना.
हा, बॉडी सेन्सिंग प्रोग्रेस चालू आहे बघा या ठिकाणी. ही केवढ्याची खुर्ची आहे?
त्याच्यामध्ये कमी एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार रुपयाची एक खुर्ची. एक, दोन, तीन, तीन खुर्च्या या ठिकाणी.
हो, लय भारी वाटू राहिले ते.
खरंच
इतके फील सगळ्या पूर्ण बॉडीला.
पाठीला. अच्छा, हे बघा, त्याचे हात इथं पण ब- बांधले गेलेले, इथं पण. हे बघा, इथं पाय त्याचे दोन्ही बाजूला पोटरे आहे ना.
असं वाटतं चार पाच जण बी लागले, डायरेक्ट हात पाय दाबू राहिले.
हा का? राहुल या ठिकाणी मसाज घेतोय, तर मी पण आता मसाज घेणार आहे या ठिकाणी, फुल बॉडी मसाज.
हा, वैभवी कर यार, खरंच एक नंबर आहे.
तुला पण बसायचं? अ, लहान लेकरासाठी आहे का मसाज?
नाही, लहान मुलांसाठी नाही.
नाही ना, लहान लेकरासाठी माऊली नाही मसाज या ठिकाणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.